आज माझं लग्न झालं. तसं ह्या लग्नाची नवलाई वगैरे वाटण्यासारखं काहीच नाही. आमच्या दोघांचंही हे दुसरं लग्न. पहिल्या लग्नाचा अनुभव हा काही फारसा चांगला नव्हताच. घरातल्यांनी बघून दिलेलं, थाटामाटात, सुयोग्य मुहूर्तावर, देवाब्राह्मणांच्या साक्षीनं, सर्व नातेवाईकांचे लाड पुरवून करून दिलेलं लग्न. तरीही मोडलंच. दाखवायलाच फक्त एकत्र आणि आनंदी. मनाचे बंध कधी जुळलेच नाहीत. कधीच आपुलकी वाटली नाही. ना त्याला ना मला. जनरीत म्हणून तीन वर्ष सांभाळलं. मात्र नंतर नंतर असह्य व्हायला लागलं. वैतागलो, कंटाळलो. माणसं आधी मनानं लांब जातात, नंतर शरीरानं. शेवटी घेतला निर्णय. झालो वेगळे. कसलेही आरोप प्रत्यारोप नाहीत. एकमेकांवर चिखलफेक नाही. शांतपणे वेगळे झालो. मुलगा लहान असल्यामुळं तो माझ्याकडेच राहणार होता. त्याला घेऊन माहेरी आले. कमावती होते. कोणावर ओझं बनण्याचा प्रश्न नव्हता. नोकरी चालू ठेवली. नातेवाईक, शेजारी पाजारी, मित्रमैत्रिणी येऊन भेटत होते. सहानुभूती दाखवत होते. पुढं काय केलं पाहिजे याचे सल्ले देत होते. मी हळूहळू त्यांना भेटणंच बंद केलं. माझ्याच जगात जगत होते. पंधरा दिवसातच भावाने स्थळ बघायला सुरुवात केली. माझा कडाडून विरोध. पहिल्या लग्नाचे पडसाद पुरे मिटलेसुद्धा नव्हते. तरणीताठी तू अशी कशी एकटी राहणार? कोणाचा तरी आधार नको का? भावाला त्याचा संसार आहे. पाहुणा दोन दिवस बरा वाटतो. नंतर अडचणच वाटते. छे, आपण कोण नको कोणाच्या आयुष्यात अडगळ बनून राहायला. त्यातच हे स्थळ आलं. हे बी जबरच. गेल्या वर्षी पत्नी कॅन्सरने गेली. अडनिड्या वयाची मुलगी. धड लहान. धड लहान नाही की मोठी नाही. सातवीला असावी बहुतेक. मुलगा तिच्यापेक्षा लहान. माझ्या पसंतीचा प्रश्नच नव्हता. भेटायला आले तेव्हा स्पष्ट बोलणं झालं. हे लग्न मी फक्त माझ्या मुलांसाठीच करतोय. तुझ्या मुलालाही तेवढेच अधिकार मिळतील, तेवढंच प्रेम मिळेल, याबाबत शंका बाळगू नकोस. मात्र माझी पहिली पत्नी हेच माझं सर्वस्व होती. आपल्या नात्याकडून अवास्तव अपेक्षा ठेवू नकोस. ह्या तिन्ही मुलांचं आपापसात जमेल का ह्या शंकेनं मला पोखरून काढलं होतं. काहीच बोलत नाही म्हणजे होकारच असं समजून लग्न ठरवले आणि आज लग्न झालंय साधेपणानं. कोणाच्या तरी धक्क्यानं मी भानावर आले. विचारांची शृंखला तुटली. मी वर्तमानात आले. लग्न समारंभ संपवून मी माझ्या मुलासह नवीन घरी आले. ही दोन्ही मुलं, आदित्य आणि सृष्टी, कावरीबावरी होऊन माझ्याकडं पाहत होती. ती निरागस, उत्सुक नजर माझ्या मनामध्ये साठून राहिली. सासूबाईंनी ओवाळून माझं स्वागत केलं. नजरेत बेरकीपणा होताच. जणू काही तंबी देत होत्या, तू फक्त या मुलांसाठीच घरात आली आहेस. दुपारच्या जेवणाच्या कार्यक्रमानंतर सर्व मंडळी इकडं तिकडं पांगली.
सगळे विश्रांती घेत होते. तेवढ्यात एका खोलीतून मला सृष्टीचा आवाज आला. मी सहज आत डोकावले तर सृष्टी फोनवरून आपल्या मैत्रिणीशी बोलत होती. आत्ता यावेळी मी खेळायला येणार नाही असं सांगताना सृष्टी म्हणत होती, अगं आता मला आईची परवानगी घ्यावी लागेल. तिला न सांगता मी कसं येणार? ती काळजी करत बसेल. I will have to ask my mother's permission first. आई? तो शब्द ऐकून मी जागच्या जागी थिजून गेले. किती विश्वासाने, प्रेमाने तिने उच्चारला तो शब्द. तिने किती सहजपणे मला तिच्या आयुष्यात सामावून घेतलं होतं. त्या क्षणी मी तिची आई झाले. वर्षभर आईविना राहिलेली ती पोर जणू माझ्यात आपली आई शोधत होती. एका शब्दात तिने माझं दुसरेपण जणू पुसून टाकलं होतं. ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.